क्रिकेटमध्ये सामना जिंकायचा असेल तर दोन्ही क्रिकेटर्सला ताळमेळ ठेवावा लागतो, तसंच मुलांना चांगलं घडवायचं असेल तर पालकांनीही त्यांच्या विचारांमध्ये ताळमेळ ठेवा. बरेच पॅरेंट्स असे आहेत की त्यांना मुले फेल झालेले किंवा स्पोर्टमध्ये मागे पडलेलं आवडत नाही. मुलांना अध्यात्माची सवय लावणे ही काळाची गरज आहे. पण आपण जिथून आलो आणि जिथे जाणार आहोत याची जाणीव मुलांना असायला हवी. मग तो कुठलाही धर्म असो, पण देवाचं नामस्मरण असायला हवं. हॅलो एव्हरीवन, मी तृप्ती. माझ्या आसपास आणि खास लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ. आजची जनरेशन ही फास्ट जनरेशन आहे, म्हणजे तुमच्या वयाच्या 25-30 वर्ष पुढची. काही गोष्टी तुमच्या आधी मुलांच्या लक्षात येतात आणि भरपूर जणांचं हे पण ऐकून झालं असेल की तुम्हाला काही कळतच नाही. या जनरेशनकडे खूप जास्त इन्फॉर्मेशन आहे आणि इन्फॉर्मेशन मिळवण्याचे सोर्सेसही भरपूर आहेत. या स्मार्ट जनरेशनला हँडल करायचं असेल तर स्मार्टलीच हँडल करावं लागेल. कधी प्रेमाने, कधी रागवून, तर कधी इमोशनली अटॅच करून. फक्त कोणत्या वेळी कोणती ऍक्शन घ्यायची हे समजायला हवं. आणि यामुळेच आपण मुलांना घडवताना या सिरीजची सुरुवात केली. या आधीचे पार्ट म्हणजे मुलांना मोबाईल पासून दूर कसं ठेवायचं आणि मुलं आपोआप अभ्यासाला बसतील, हे व्हिडिओ नक्की बघा, पण या व्हिडिओच्या नंतर. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब नक्की करा. तर स्मार्ट वे मध्ये सगळ्यात आधी येतं ते म्हणजे मुलांना इमोशनली अटॅच करून ठेवणं. खूपदा मुलं कामं ऐकतच नाहीत, तर अशा वेळेस त्यांच्याकडून कामं करून घ्यायची असतील तर तुम्ही ऑर्डर देण्यापेक्षा किंवा डायरेक्ट सांगण्यापेक्षा तीच गोष्ट थोडीशी इमोशनल करून सांगा. आम्ही तुझ्यासाठी कष्ट करतो हे ओल्ड कॅसेट बंद करून कष्ट करताना तुम्हाला काय त्रास होतो याची जाणीव त्यांना करून द्या. कारण आपलं कष्ट, आपला त्रास, आपलं टेन्शन त्यांना दिसेल, त्यांना जाणवेल, तेव्हाच त्यांना आपल्या कष्टाची जाणीव राहील. आपल्याला आपल्या आईबाबांची जाणीव आहे कारण त्यांचे कष्ट आपल्याला दिसत होते. आताच्या मुलांना तुमचे कष्ट दाखवा, त्यांचे एक्झॅक्ट इमोशन्स पकडायला शिका. कारण प्रत्येक मूल हे वेगळं आहे, फॅमिलीज वेगळ्या आहेत, आसपासचे वातावरण वेगळे आहे, पण या सगळ्यात कॉमन फॅक्टर एक आहे आणि तो म्हणजे मुलांसोबत इमोशनली अटॅच असणं. प्रत्येक मूल हे इमोशन्सने भरलेलं आहे. जसं आपल्या मनात मुलांसाठी प्रेम असतं, तसंच मुलांच्याही मनात आपल्यासाठी सॉफ्ट कॉर्नर असतो. त्यांना जवळ घ्या. कितीतरी पालकांना त्यांच्या धावपळीत आठवतच नसेल की मुलांना लास्ट टाइम जवळ कधी घेतले.
तर या व्हिडिओमुळे जाणीव झाली असेल तर मुलांना जवळ घ्या आणि एक जादूची झप्पी द्या आणि बोला, you are the best child in the world. ही गोष्ट ऑलवेज वर्क करते. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला स्वतःला पटत नाही, आवडत नाही तसं मुलांसोबत वागणं सोडून द्या. म्हणजे तुम्हाला मार खाणं आवडत नाही तर मग मुलांना का मारता? आणि ते पण तुम्हाला जेवढा राग आला आहे तेवढ्या फोर्सने, आणि मग तुम्हाला लागलं असेल म्हणून वाईट वाटून घेता आणि काही पालक तर रडतात सुद्धा. मग आधीच विचार करा, कोणतीही कृती करताना किंवा बोलताना विचार करून बोला. तिसरी गोष्ट म्हणजे कंपॅरिझन. जर मुलांनी तुम्हाला बोलले की तुमच्यापेक्षा फ्रेंडचे आई बाबा खूप चांगले आहेत किंवा त्यांच्या फ्रेंडच्या आई बाबांसारखं तुम्हाला जमतच नाही, तर तुम्हाला कसं वाटेल? तसंच तुम्ही जेव्हा कम्पेअर करता तेव्हा त्यांना काय वाटत असेल हा विचार करा. चौथी गोष्ट म्हणजे पालकांमध्ये ताळमेळ असणे. जसं क्रिकेटमध्ये सामना जिंकायचा असेल तर दोन्ही क्रिकेटर्सला ताळमेळ ठेवावा लागतो, तसंच मुलांना चांगलं घडवायचं असेल तर पालकांनीही त्यांच्या विचारांमध्ये ताळमेळ ठेवा. नाही तर मुलेही कन्फ्यूज होतील की ऐकायचं कोणाचं आणि नंतर परत स्वतःच करतील. यासाठी दोघांनी आपापल्या रिस्पॉन्सिबिलिटीज ठरवा, एकमेकांचा रिस्पेक्ट करा, म्हणजे मुलं रिस्पेक्ट करायला शिकतील. हा मुलांच्या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटचा पार्ट आहे. जर या गोष्टी पालक म्हणून आपण वेळेतच शिकवल्या नाही तर मुलांना उद्धटपणे वागायची सवय लागते आणि मग काही मुले बाहेर जाऊन गुंडागर्दी, ड्रग्ज, नशा अशा वाईट गोष्टींच्या संगतीत येतात, आपलं करिअर, आपलं फ्युचर बर्बाद करतात. पाचवी गोष्ट म्हणजे मुलांचे सगळेच हट्ट पुरवू नका. काही पालक मुलांना खूप पॅम्परिंग करतात, म्हणजे मुलांना कोणी काही बोललं तर राग येणं, मागतील ते हट्ट पुरवणं, म्हणजे डिमांड अँड सप्लाय. मुलांनी डिमांड केली की लगेच सप्लाय, गरज असो किंवा नसो, अशाने मुलं हट्टी होतात. त्यांना नाही ऐकायची सवय राहत नाहीत आणि मुलं कम्फर्ट झोनमध्ये जातात. मग भविष्यात येणाऱ्या नकारांना ते सहजपणे पचवू शकत नाहीत आणि अशात कधी कधी मुलं डिप्रेशनमध्ये सुद्धा जातात. म्हणूनच सुरुवातीपासूनच मुलांच्या गरजा कुठपर्यंत पुरवायच्या आणि कुठे नाही म्हणायचं किंवा दिल्या तरी त्या कशा पद्धतीने द्यायच्या हे पालकांनी ठरवायला हवं. म्हणजे माझ्या मैत्रिणीने एकदा एक एक्सपिरियन्स शेअर केला होता की ते बाहेर गेले होते फिरायला, तिथे एक म्युझियम होतं, त्या म्युझियममध्ये लोकमान्य टिळकांबद्दल माहिती होती आणि तिथे शेजारीच एक पाणीपुरीवाला होता. त्या मुलीला पाणीपुरी खायची होती आणि त्या म्युझियममध्ये जातानाच ती हट्ट करत होती की मला पाणीपुरी खायची आहे म्हणून. आत गेल्यावर तिच्या बाबांनी तिला सांगितलं की हो, मी तुला पाणीपुरी देईल पण एका अटीवर, हे म्युझियम व्यवस्थित ऑब्झर्व कर आणि बाहेर गेल्यानंतर तुला लोकमान्य टिळकांबद्दल काय समजलं ते एक्सप्लेन करून सांग. जर मला ते पटलं तर तुला पाणीपुरी देईल, नाही पटलं तर तुला पाणीपुरी मिळणार नाही.
तिने व्यवस्थित ते म्युझियम बघितलं. बाहेर आल्यावर तिने जे काही बघितलं होतं, जे काही वाचलं होतं, ते तिने खूप छान पद्धतीने एक्सप्लेन केलं आणि मग बाबांनी तिला पाणीपुरी दिली. यात झालं हे की तिला पाणीपुरी मिळवण्यासाठी काहीतरी द्यावं लागलं, त्यासाठी तो पाणीपुरीचा आनंद डबल होता आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या ज्ञानात सुद्धा भर पडली. पुढे लोकमान्य टिळकांबद्दल काही विचारलं तर ती इन्फॉर्मेशन तिच्याकडे असणार आहे. तर अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मुलांना काहीतरी दिलं तर त्याची किंमतही त्यांना कळते आणि त्यांच्या इन्फॉर्मेशन मध्ये सुद्धा वाढ होते. सहावी गोष्ट म्हणजे फेल्युअर. येस, मुलांना फेल होऊ द्या. फेल्युअर मधून मुले खूप काही शिकत असतात. मुले एखाद्या गोष्टीत फेल झालं किंवा निर्णय चुकला तर चुकू द्या. बरेच पॅरेंट्स असे आहेत की त्यांना मुले फेल झालेले किंवा स्पोर्टमध्ये मागे पडलेलं आवडत नाही आणि हे स्वाभाविक पण आहे की कोणालाच आपलं मूल मागे पडावं असं वाटत नाही. पण आयुष्यात फेल्युअर हेही महत्वाचं आहे, कारण जी परिस्थिती मुलांना शिकवते ते इतर कोणीही शिकवू शकत नाही आणि यातूनच ते स्ट्रॉंग होत असतात. अनुभवातून माणूस शिकत असतो. असंच फेल्युअर मधून ते गिव्ह अप न करणं ही गोष्ट शिकतील. फ्युचरमध्ये फेल्युअर आलं तर मार्ग कसा काढायचा आणि त्यातून पुढे कसं जायचं हे त्यांना माहीत असेल. सातवी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे अध्यात्म. मुलांना अध्यात्माची सवय लावणे ही काळाची गरज आहे. दिवसभरातून कमीत कमी 10 मिनिटे तरी देवाच्या प्रार्थनेसाठी वेळ द्यायला पाहिजे, कारण आपण जिथून आलो आणि जिथे जाणार आहोत याची जाणीव मुलांना असायला हवी. मग तो कुठलाही धर्म असो, पण देवाचं नामस्मरण असायला हवं. ज्याच्या मर्जीमुळे आपण श्वास घेतोय याची जाणीव असणं गरजेचे आणि ही सवय पालकांनी मुलांना लावायला हवी. विचारांमध्ये प्रचंड ताकद असते आणि हेच विचार जेव्हा आपण समोरच्याला ट्रान्सफर करतो तेव्हा त्याचा इम्पॅक्टही तसाच होत असतो. जे आपण देत असतो तेच परत मिळत असतं. जर मुलांना आपण चांगले विचार दिले तर आपल्यालाही चांगल्याच गोष्टी अनुभवायला मिळतील, कारण संत तुकाराम महाराजांनी सांगून ठेवले की शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. तर आजपासून दिवसभरातून एकदा तरी तुम्ही सुद्धा देवाचं नामस्मरण करा आणि काळजी घ्या. Stay healthy, stay positive. Thank you.